अरे काय रे सोनू भाऊ, काल पोरगी बघायला गेलता, काय झालं?
हम्म नाही ना जमलं राव.
कस काय सोनू भाऊ?
अरे पोरीचा बाप म्हणला दारू पितो का? त्यांना म्हणलं आधी पोरगी पाहून घेऊ मग बसू निवांत.
No, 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 no.
अहो उठा की चहा करू लागले.
मग मी काय भोगण्यात झोपलो काय?
किरण्या, अरे मला पण पतंग उडवायची किरण्या.
अरे मंगळसूत्र आण ना पतंगीला.
मंगळसूत्र?
हा मग मंगळसूत्र लागतं पतंगीला.
बरं आलो मी मंगळसूत्र घेऊन.
हा ये लवकर.
A few moments later.
उडी उडी
किरण्या, बाबा आणलं मंगळसूत्र, आता दे मला पतंग उडून.
काय रे?
अरे दे ना उडून, जमन ना आता.
No, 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 no.
Out. मागच्या महिन्यात तुम्हाला बिल दोन हजार रुपये आलत, या महिन्यात दोनशे कस काय आलं? कुठून बायपास करेल सांग लवकर.
आयुष्य शपथ घेऊन सांगतो साहेब, मी इथलं कुठलंच बायपास नाही केलं. जर तुम्हाला जर बायपास सापडलं ना तर अर्धी मिशी काढून मी अख्ख्या गावात फिरन.
बघा ना कुठे गेलं बायपास. हा बरं.
हो साहेब, सापडला, इथंच केलेला आहे बायपास.
चांगला चिकट टेप मार, बायपास दिसला नाही पाहिजे. हा लपो, लपो, चांगला लपो. उगाच आपण चांगल्या लोकांना वैताग देतो.
काय रे? अरे कुठे चालला? अरे मित्राचा ऍक्सिडेंट झाला, तिकडे चाललोय. अरे मग गाडीवर बसून जा. अरे बसायला अजिबात टाइम नाही भाऊ.
मैं गाली नहीं दे सकता, गाली नहीं दे.
ए, काय करू राहिलाय?
तुला दिसत नाही का गाडी साफ करू राहिलं म्हणून?
कमून भाऊ?
कमून म्हणजे?
कमून म्हणजे गाडी माझी, तू कायला साफ करू राहिला?
ए भाऊ, गाडी माझी आहे.
असं आहे काय? दाखव गाडीची चावी.
पहिले तू चावी दाखव.
या बाई चावी, आता तुझी चावी दाखव.
माझी चावी.
अरे अरे पाय ना नदीला किती भारी पाणी आलंय. अरे अरे चल आंघोळ करू याची मग, चल.
चला आंघोळ करू आपण.
चल. ए किरणे, अरे पॅन्ट काढ ना.
अरे नाही नाही, मी असंच बोलणार रे.
हो रे.
अरे काय नाही, माही जरा पॅन्ट फाटी गेली.
माई पण पाटील आहे मग.
अरे माझी अंडर पॅन्ट लय फाटेल राव.
माई पण लय पाटील अंडर पॅन्ट. तो किती पाटील पाहू बरं.
अरे भाऊ माझी नको, लय फाटेल ती अंडर अरे नको रे भाऊ, नको अरे.
पाहू पाहू किती फाटेल.
No, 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 no.
किरण्या, मला लय त्रास आहे रे.
तू यापेक्षा जास्त त्रास मला आहे.
अरे माझा ब्रेकअप झालाय.
तुला कधी मुळव्याध झालंय? ब्रेकअप पेक्षा डेंजर त्रास मुळव्याधाचा राहतो.
No, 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 no.
विक्या.
आलो आलो. अरे मुतत होतो बाबा, मुतत होतो मी.
आईला किरण्या, तुला बोराटीचा काटा टोचावा लागन.
No, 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 no.
ए भाऊ, याला ओळखीतो का तू?
माणूस.
अरे हा, पण नेमकी हा माणूस आहे तरी कोण?
पोरगा आहे.
अरे भाऊ, हा पोरगा आहे, पण नेमकी पोरगा आहे तरी कोण?
अरे माणूस.
अरे तू याला कुठं पाहिलंय का?
हा.
कुठं कुठं?
या फोन मध्ये.
नहीं, मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
अयो बाबू, हे सोन्या काय केलं तू?
अरे माझा मित्र आहे तो, वाईट रस्त्यावर चालला होता, पाय तोडला त्याचा. मी माझ्या कोणत्याच मित्राला वाईट रस्त्यावर जाऊ देणार नाही.
अरे भाड्या, अरे तुला गाठच घेऊ नको आता. जाय इथून.
होय किरण्या, तो विक्या बाय. होय विक्या, अरे झाडावर काय चढला? सहज चढलोय रे. आणि असं सहज तुझं आम्ही चढलो मग.
भावा, तुझ्या बँकेत पैसे किती आहे? बापाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये आणि आईच्या खात्यावर आहे का दहा लाख रुपये.
मग सगळे किती झाले?
सगळे मिळून झाले पंचवीस लाख. मस्त प्लॅन आहे. पण तुम्ही मला हे काय विचारताय? पंचवीस लाख आणा, तुमचं पोरग घेऊन जा.
तुमचं पोरगा किडनॅप झालेलं आहे, लवकर या.
आम्हाला पुढच्या गावात सोडता का?
ते सगळं ठीक आहे, पण मला सांग तू एवढं रातची तर काय करू राहिली?
वाट पाहते मी
कोणाची वाट पाहू राहिली?
माझ्या नवऱ्याची.
मेला का तो?
नाही, मेले तर मी आहे.
तू भूत आहे, तू भूत आहे ना, मला काय म्हणून दाखव.
कोण म्हणलं भूत गायब होत?
हॅलो, कोण बोलतोय?
मी बोलतोय.
काय विषय? इकडं पण मीच बोलतोय.
No, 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 no.
होय सोन्या, समजा मला एखादी पोरगी आवडली.
बर समजलं.
समजा मी तिला आवडलो मग?
हा हा, हे नाही समजू शकत. काळ्या मुंगळ्या माणूस ऐकत म्हणजे काही बोलायचं का? आईला विक्या, लहानपणी जर आईचं ऐकलं असतं ना तर आज हे दिवस पाहायला भेटले नसते.
काय म्हणत होती तुझी आई?
अरे तुझ्या संग राहू नको म्हणली होती भाड्या. अरे काय माही वाईट वेळ आली, तो सारखे मित्र माझ्या पात्रात पडला, तो मुळे मला मासे धरायची वेळ आली. बोचाड म्हणल्या.
मित्र बनला
कर तुझ्या आई बाबाला फोन कर आणि पैसे घे बोलून. अरे एवढा रागात नको बा माझ्याकडं, एवढं वाईट नाही. मला पैसे भेटले ना सोडून देईन तुला, आणि जर पैसे नाही भेटले तर या दांड्यातच तुला आडवा पाडीन. नर बोलून घे पैसे.
अरे तुला थोडी लाज वाटू दे, मला अनाथ आश्रम मधून उचलून आणलं तू.
शाने इकडे, त्याला सांग चुकी माझीच होती, घेऊ म्हणा मिटून.
काय रे?
अरे तो तुला आई बहीण देऊ राहिला.
अरे मला माहिती आहे तो असं नाही बोलू शकत. त्याला म्हणावं सॉरी म्हणतोय, घेऊ मिटून म्हणावं जाय.
काय रे?
अरे तो म्हटलं इथून निघून जा, नाही तर आगुस्तो मारीन. का आगला त्याच्यावरून तो जास्त मारीन.
No, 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 no.
पटापट तोडा बर का.
सोन्या,
तीन पोते तोडले हो, किती किती किलो येईल रे आपल्याला? अरे किती बी किलो होऊ दे, तुम्ही आवरा पटापट तोडा बरं पटापट, कोणी पाहिजे आपल्याला पटकन. अरे उद्या पटापटा. सोन्या सोन्या, काय रे बापे? अरे तिथं कोणतरी आलंय. ए, विक्या, अरे बस खाली, मागे.
ए, कोण आहे रे तिकडे? पोरं घेऊन ये रे इकडे. बघ बाहेर.
जायचं खड्याचे. हो, तुमची मका आहे ना, मी चोरीत होतो. तुम्हाला सांगतो, मी आयुष्यात कधी माझी चोरी सापडली नाही, पण ह्यो याच्या भाडे यायचे आज माहित नाही काय खाऊन आलो. ह्यो नुसती टार टूर टार टूर टार टूर लावली नाही, याच्यामुळे आमचे एक जण भिंगून पडलाय.
ब्रेकिंग न्यूज, मका चोरणारी टोळी गधाड, गावकऱ्यांच्या मारामुळे एक जण ठार.
गावकऱ्याच्या मारामुळे झाला टार, या भाड्याच्या टारमुळे झाला.
ए बापरे. हा जाणू बोल ना. अरे घेतलंय तुला चॉकलेट, मला माहिती ना तुला चॉकलेट आवडतं म्हणून. विचार बरोबर. हा
त्या आईला या भाडखाऊ का आयटमला द्यायला शंभर रुपयाची कॅडबरी आणि मित्राला साधा मावा चारत नाही. आड खाऊ.
हॅलो ब हा दहा मिनिटात येतो. ए विक्या बस. विक्या
विक्या
ह्यो भाड्या कुठे गेला आता?
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हॅलो भाऊ, मी तुमच्या लोकेशनला आलोय, तुमचं पार्सल घेऊन जा.
ते पार्सल तिथं ठेव आणि तो निघून जाय.
अरे यार, असं कसं ठेवू? कोणी उचलून घेऊन गेलं तर?
तुला जेवढं सांगितलं तेवढं कर.
बरं ठीक आहे, ओटीपी सांगा.
ओटीपी का? नऊ नऊ अकरा.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ए ते मालकाचं सोड मला, ते हप्ते कधी भरणार सांग.
ए, आयो बाबा मालक, आयो
अरे हराम खोरा, तू हप्ते भरीना माय पुढे गाडी घेऊन शायनिंग मारतो. माय पुढे दीडशे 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 पेट्रोल घातलं तो मुळे मी.
मालक. ए, अरे कोण आहे रे यो आपल्या गाडीला आडा आला? ए हाण रे याला, हाण. मालक मीच आहे.
ए तू मालक आहे का? थांब, तो वर दोन टोले टाकीतो.
ए गप्पा आहे, कोण आहे तुम्ही?
गाडी एखादा हप्ता थकलाय का तुझा?
अय भाऊ एक नाही फक्त चार थकलेत माझे.
हा तेच वसूल करायला आलो आम्ही.
अय काय असं देणं घेणं तुमचं देऊन टाकू आम्ही. अय विक्या त्या सांग रे यांना. ए भो त्या पाणी काय नाही. अरे तुला माहिती आहे का यांनी मला मोकार हाणलंय, यांनी पर माय बसायची पर वांदे करून टाकलेत, माहिती नाही त्यांनी ते किती हाणलंय मला.
अरे बाळा, हे तर काहीच नाही मारलं तुला, फक्त ट्रेलर होता. तुला पिक्चर पाहायचा का? माणसं बोलली तुला गाडीच नव्हती तुझी, तू थांब फक्त आता.
ओ my बाप यांचा सोड राव, मला असं ना करू, आपण चहा पिऊ आपण.
तुला ना नळी खाली आणतो आता. मित्रांनो, तुम्हाला तुमची जिंदगी बदलण्यासाठी एक मी पर्याय सांगतो. आत्ताच तुम्ही चुकीच्या माणसाची साथ सोडून द्या. ए चला रे, ए चला रे, चला चला.